वाळूज परिसर महसूल विभागाच्या पथकानं एका खासगी भूखंडावर छापा टाकून जवळपास 2 लाख रुपयांचा वाळू साठा जप्त केलाय.
महसूल विभागाच्या पथकानं गुरुवारी सकाळी वाळूज परिसरात तिसगाव शिवारातील चोरडिया पेट्रोल पंपाच्या बाजूला मिल कॉर्नर येथील रहिवासी भूखंड मालक अलियार खान यांच्या खाजगी भूखंडावर साठवून ठेवलेल्या अवैध वाळूचा साठा पकडला. यामध्ये 7 हायवा डंपर, 50 ब्रास वाळू असून याची किंमत 2 लाख रुपये आहे. यावेळी पथकाने हा वाळूचा साठा जप्त करून तो जेसीबी यंत्राच्या मदतीनं हायवा डंपरमध्ये भरून Aurangabad तहसील कार्यालयात पाठवणार आहे. महसूल विभागाने अचानकपणे राबवलेल्या या धडक मोहिमेमुळे अनेक वाळू माफियांचे धाबे दणाणले असून अवैधरित्या वाळू साठा करणाऱ्यांवर कायदेशीरपणे कारवाई करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे महसूल विभागाने याच भूखंडावरून 4 दिवसांपूर्वी 2 जानेवारीला 5 ब्रास वाळूचा साठा पकडला होता. मात्र वाळू माफियाने या कारवाईला न जुमानता पुन्हा वाळूचा साठा सुरू केला होता.
वाळूचा साठा असलेला ठिय्यावर हजर झालो. त्या ठिकाणी जवळजवळ 50 ब्रास रेती आम्हाला आढळली. त्यानंतर ती वाळूची रेती जप्त करून बाकी JCB गाड्या बोलवून गाड्यामध्ये 7 गाड्या जवळजवळ 7 हायवा 7 डंपर जवळजवळ ते 5 प्रत्येकी 5 ब्रास असे असलेले 7 भरले. त्याची किंमत जवळजवळ अंदाजे जवळजवळ 2 लाख अंदाजे त्याची किंमत आहे. ते जप्त करून आता तहसील कार्यालयात आम्ही दाखल करणार आहे.
यावेळी धडक मोहिमेत उपविभागीय अधिकारी शशिकांत हदगल, मंडळाधिकारी हरिश्चंद्र सोनवणे, तलाठी रवींद्र बागडे, सुनील निकम, संतोष लोळगे, योगेश पंडित, कोतवाल साईनाथ ताटे आणि वाहनचालक DS Dangar इत्यादींचा समावेश होता.